परिवार संवाद यात्रा जी होती ही खरं तर सरप्राईज होती. म्हणजे ही बऱ्यापैकी राष्ट्रवादीच्या एका वर्किंग पॅटर्नपेक्षा हा वेगळा मुद्दा होता, कारण तोपर्यंत सत्तेत आल्यानंतर अनेक नेते, म्हणजे हे खूप धाडसाचं विधान आहे त्यामुळे अनेक जण नाराजही होतील, पण जी वस्तुस्थिती जी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे ते मांडणं माझं काम आहे. कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की अनेक नेते सत्ता आल्यानंतर जिल्ह्यापुरते राहिले. म्हणजे अनेक मंत्र्यांवर सुद्धा हा आक्षेप कार्यकर्त्यांचा आहे की काही मंत्री तर अगदी तालुक्यापुरते झाले. या पार्श्वभूमीवर तुम्ही महाराष्ट्र पिंजून काढताय, याचं प्रतिबिंब त्या दिवशी अजितदादांच्या षण्मुखानंद हॉलच्या भाषणात उमटलं असावं का?
माहीत नाही ते का असं बोलले, कारण विरोधी पक्षनेते ते झाले त्यावेळीच मी त्यांना ऑफर केलेलं की तुम्ही अध्यक्ष व्हा, मी विरोधी पक्षनेता होतो. त्यावेळी ते म्हटले नाही, मी विरोधी पक्षनेता होणार आहे, माझा चॉईस तो आहे, अध्यक्षपदात माझा रस नाही. आणि त्यानंतर अचानक ते मला जर बोलले असते की मला अध्यक्ष व्हायचं आहे, तर मी षण्मुखानंद हॉलमध्येच जाहीर केलं असतं की दादांची इच्छा आहे, दादांना आता अध्यक्ष करा, मी पाच वर्ष पूर्ण केलेत. षण्मुखानंद हॉलची मीटिंग झाल्यानंतर मला पवार साहेबांनी फोन केला, फोनवर सांगितलं मला पंचवीस तारखेला. त्यावेळी मी त्यांना सांगितलं की अजितदादांना अध्यक्ष पक्षाचं व्हायचं असेल तर त्यांना करा, माझी काहीच हरकत नाही, आता पाच वर्ष होऊन गेलेली आहेत मला. त्यावेळी साहेब म्हटले ठीक आहे, इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडी आपल्याला कराव्या लागतील, त्यामुळं तीस तारखेला आपण भेटू. मी तीसला मुंबईला गेलो. मी पवार साहेबांना सांगितलं की त्यांची नेमणूक, त्यांची इच्छा आहे तर करा म्हटलं, मला काय नाही. मला वाईट एवढंच वाटलं की मी पाच वर्ष भरपूर कष्ट घेतले पण त्याचा उल्लेख झाला नाही. पण ठीक आहे, आता शेवटी परिस्थिती जशी असेल तशी आपण घ्या निर्णय. आणि त्याप्रमाणे पवार साहेबांनी सहा तारखेची बैठक ठरवली, मी माझ्याऐवजी अजितदादांना करायचं वगैरे सगळ्या गोष्टी इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडींची. त्यासाठी सुनील तटकरेंचं मला आठवतं पत्रही काढण्यात पत्रकही काढण्यात आलं, सोळा जणांना त्यांनी बोलवलेलं. पण अचानकपणानं दोन तारखेला ही घटना झाली, त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय झाला. पण पक्ष म्हणून ज्या कामं करायची ती आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित केली. संघटनेला महत्त्व देण्याचं काम आम्ही केलं. शेवटी मी माझा व्यक्तिगत स्तोम माजणार नाही यासाठी देखील कायम आम्ही सगळेच जागृत राहिलो. मी तर व्यवस्थित कधीच व्यक्तिगत स्तोम निर्माण होणार नाही याची काळजी घेतली.
पण मग सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविषयी कायम टीकाकार एक उल्लेख करतात, निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या लोकांची एकत्रित बांधलेली मोट असा जो उल्लेख करतात, त्याला आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या काळात आणखी जास्त संघटनेकडे नेण्याचा जो तुमचा आटोकाट प्रयत्न होता याच्यात यश आलं असं वाटतं?
बऱ्यापैकी यश आलं. आता पक्ष वेगळे झाले, पण आज सगळं काडर मेजॉरिटीनं, विशेषतः विदर्भातलं, खानदेशातलं, मराठवाड्यातलं, पश्चिम महाराष्ट्रातले बऱ्याच ठिकाणचं हे पक्षाबरोबर राहिलं, पवारसाहेबांच्यावर राहिलं आणि सगळ्यांनी पवारसाहेबांना जास्त प्रिफरन्स दिला. आणि सगळ्यात त्याचं महत्त्वाचं कारण पवारसाहेबांचा जो स्वभाव आहे तो स्वभाव लोकांना समजून घेण्याचा, लोकांशी संवाद करण्याचा असल्यामुळं त्या स्वभावाची सवय असणारे सगळे इकडे राहिले आणि त्याचा आजही फायदा होतोय. आता शेवटी जनमानसात पवारसाहेबांची प्रतिमा, लोकांची सहानुभूती, दोन मराठी नेत्यांचे दोन पक्ष फोडण्यात आले याच्याविषयी मराठी माणसांचा राग, या सगळ्या गोष्टी रिफ्लेक्ट झाल्या तर हा पक्ष मोठा होऊ शकतो असं मला वाटतं.